मित्रांनो, आपण जी सिरीज सुरू केलेली आहे स्टेट बोर्डच्या रेग्युलर लेक्चर घेण्याचं, त्याचा हा आजचा चौथा भाग. रोज थोडं थोडं घेणार आहे, पहिले तुम्हाला सांगितलेलं होतं. मित्रांनो, काल आपण लेक्चर घेऊ शकलो नाही, आज आपण घेत आहोत. चलो चला तर मित्रांनो सुरू करू. काल म्हणजे मागच्या लेक्चरमध्ये आपण हा लेक्चर जो आहे विनिमय पद्धतीमध्ये अडथळे, अडचणी, बघा पैशामध्ये बघत आहोत आपण. सांगतो तुम्हाला सर्व काही, बघा बघा वस्तू विनिमय, वस्तूच्या बदल्यात वस्तू देणे घेणे म्हणजे वस्तू विनिमय. जेव्हा पैशाची संकल्पना नव्हती किंवा नवीन नवीन पैशाची संकल्पना आली होती, असं म्हटलं जाते की पैसा जो आहे पहिल्यांदा बिफोर क्राइस्ट 800 मध्ये आला. ठीक आहे, म्हणजे ग्रीक देशामध्ये किंग लिडिया नावाच्या व्यक्तीनं पैशाची जी काही सुरुवात आहे ते केली असं म्हणले जाते. म्हणजे ते जर काळ खरा असेल तिथून पूर्वी काय
आवाज पण केला.
हॅलो, थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम होता मित्रांनो. चला पुन्हा एकदा, बिफोर क्राइस्ट 800 मध्ये किंग लिडिया नावाच्या राजानं पैशा सुरुवात केली असे मानले जाते. ते जर खरं असेल तर आतापर्यंत, तेव्हापासून आतापर्यंत ते पैशाची तेव्हा निर्मिती झाली, आता पैशाला व्हॅल्यू जास्त आलेली आहे. पहिलं कसं चालायचं? पहिलं पैसा नव्हता तेव्हा चालायचं कमोडिटी टू कमोडिटी, वस्तूच्या बदल्यात वस्तू. इथं जे सांगितले ना, वस्तूच्या बदल्यात वस्तू. पैसा आल्यावर काय झालं? कमोडिटी टू मनी आणि मनी टू कमोडिटी. कमोडिटी म्हणजे वस्तू, मनी म्हणजे पैसे. आजचा काळ जर बघितला तर काळ कसा आहे आजचा? तर आता money to commodity, commodity to money, money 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 झालेला आहे. त्यामुळे पैसा नव्हता तेव्हा वस्तू विनिमयाच्या पद्धती होती. आजही मला वाटते गावामध्ये बऱ्याच ठिकाणी देशामध्ये पाहायला मिळते. मला वाटतं बऱ्याच ठिकाणी वस्तू देऊन आपण चेंज करतो, मला पाहायला मिळते. मी तर लहानपणी पाहिलेलंच आहे की आपण एखाद्याच्या शेजारी आपण गहू द्यायचे आणि थोडेफार गहू देऊन त्या बदल्यामध्ये आपल्याकडे ज्वारी घ्यायची. ही प्रथा आजही चालते बऱ्याच ठिकाणी. <clears throat> ठीक आहे, तर तीच प्रथा आहे वस्तू विनिमय पद्धत. आता बघा, ही पद्धत का टिकू शकली नाही? अडचणी म्हणजे काय, ही पद्धत का टिकू शकली नाही? काय वाईट गोष्ट नव्हती, वस्तू द्यायचं वस्तू घ्यायचं, त्याच्या अडचणी होत्या. काय होतं? गरजांच्या दुहेरी संयोगाचा अभाव. काय म्हणते बघा, वस्तू विनिमय <clears throat> व्यवस्थेची मुख्य मर्यादा म्हणजे गरजाच्या दुहेरी संयोगाचा अभाव. मी तुम्हाला पहिले बोललो की बाबा दुहेरी संयोग म्हणजे काय? आता मला पाहिजे गहू, तुमच्याकडून काय पाहिजे?
मला तुमच्याकडून गहू पाहिजे, बरोबर आहे, म्हणजे मला गव्हाची गरज आहे, तुम्हाला ज्वारीची गरज आहे. तुमच्याकडे गहू राहावं लागते, माझ्याकडे ज्वारी राहावी लागते, तरच व्यवहार होईल. काय म्हणते बघा, अ व्यक्तीकडे कापड आहे, त्या बदल्यात त्याला तांदूळ हवा आहे, बरोबर आहे. अ व्यक्तीकडे कापड आहे, त्याला तांदूळ पाहिजे. ब व्यक्तीकडे तांदूळ आहे पण त्याला अ कडून कापड नको आहे. यामध्ये दुहेरी संयोगाचा अभाव आहे, बरोबर आहे. आता याच्याकडे तांदूळ तर आहे पण त्याला कापड नको आहे. व्यवहार कसा करत होतो त्या ठिकाणी? त्यालाही कापड पाहिजे. संयोग यालाच म्हणतात. हे पैशामध्ये काही गरज नाही असं. तुझ्याकडे पैसे आहेत ना, what ever may be, काही खर्च करू शकता तुम्ही, काही विकत घेऊ शकता. इथं कसं जमेल आता? तांदूळ तर आहे त्याच्याकडे, पण या ठिकाणी काय करणार, त्याला कापड नको आहे. मग आता व्यवहार कसा होईल? या ठिकाणी वस्तूच्या बदल्यात वस्तू कुठे चेंज व्हायला लागली. सगळ्यात मोठा अडथळा आहे, बिग ब्लंडर म्हणता येईल आपल्याला, सगळ्यात मोठी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट बघा, मूल्याच्या सामायिक मापदंडाचा अभाव. बघा, वस्तू विनिमय पद्धतीत वस्तूचे मूल्य मोजण्यासाठी प्रमाणित मापकाचा अभाव होता. ओके, बघा, एक गाय दिली आणि त्या बदल्यामध्ये जर समजा पोतभर गहू जर दिलं, कितीही चांगले गहू दिले, ठीक आहे, एकदम उत्कृष्ट दर्जाचे गहू जर दिले, किती महाग राहणार आहे? चांगली गाय आहे, बरोबर, दूध देणारी गाय आहे, देशी गाय आहे. गायीचं महत्व बघा किंवा गाय पासून होणारे फायदे बघा, उपयोग बघा. 70-80 हजाराला, लाख रुपयाला गाय जाऊ शकते. कमीत कमी 50-60 हजार तर जातेच. 50 धरा, 40 धरा. गहू किती महाग राहणार आहे? 5,000, 10,000 क्विंटल. ठीक आहे. तुलना होते का दोघांमध्ये? नाही होऊ शकत. ठीक आहे. बघा इथे काय म्हणते, 2 लिटर दुधाची तुलना 2 किलो तांदळाबरोबर करता येत नाही. बरोबर दिले ते. लिटर दुधाची बघ, तांदळाचा भाव जरा जास्त राहतो. तसं बघलं तर तांदूळ आता कोणते त्याच्यावर बी डिपेंड करतं. बासमती तांदूळ म्हणलं तर मग तुलना होतच नाही. कोल्हा म्हणलं दोघांचा भाव सध्या सेमच आहे. वस्तूचा साठा करण्याकरता अडचण. पैसा साठा करून ठेवता येते बँकेमध्ये, घरामध्ये. एखाद्याने 1000 रुपयाची नोट जर ठेवली असेल, 1000ची नोट नाहीये, हा 2000ची नोट ठेवली असेल आणि चालू असेल, 2ची बंद झाली, त्याचे उदाहरण नको, 500ची घ्या. एखाद्याने 500ची नोट आता ठेवली 25 मध्ये, तर 2040 मध्ये ती कामालाच येणार. व्हॅल्यू थोडी ना कमी होणार आहे. आता महागाईचा जर परिणाम होतो तो मुद्दा वेगळा, पण नोटाची व्हॅल्यू तेच राहणार आहे ना. 40 मध्ये गेल्यावर म्हणतील का याच आता 15 वर्ष झाले त्या नोटला 500ची म्हणणार आम्ही, या नोटला आम्ही आता 100ची धरतो, थोडी ना होणार आहे. ठीक आहे. भविष्याच्या उपभोगासाठी वस्तू साठवणे गरजेचे असते, परंतु नाशवंत वस्तू साठा करणं अवघड असते. दूध, अंडी, मासे, भाजीपाला व जागेच्या अभावामुळे साठवणूक करणं सोपं नसते. म्हणजे वस्तू कसे साठवून ठेवणार तुम्ही?
पैशाच काय, पैसे खिशात ठेवतात, लाखो रुपये खिशात राहू शकतात. त्यामुळे पैशामध्ये जसं साठवणूक करता येते पैशा तशी वस्तूची करता येत नाही, असा याचा अर्थ आहे. वस्तूच्या विभाज्यतेची अडचण. बघा उदाहरण घ्या, प्राणी, घर इत्यादीचे छोट्या भागात विभाजन करणे गैरसोयीचे होते, त्यामुळे एका वस्तूच्या दुसऱ्या वस्तूची विनिमय करणं अवघड बनते. मी थोडं उदाहरण दिलं बघा, की एकानं काय दिलं, गाय दिली, दुसऱ्यानं गहू दिले. आता गहू हे साठवून ठेवता येतात, जागा कमी लागते, पण गायसाठी जागा जास्त लागते. बरं, एक गाय असेल तर अडचण नाही, प्रत्येकाने गायच दिली वस्तू विनिमय करताना, तर यांनी गाय दिली, त्यांनी गाय दिली, त्यांनी म्हैस दिली, त्यांनी बैल दिला, असं चेंज झाला असेल तर एवढे सारे प्राणी कुठे ठेवायचे? हा महत्वाचा मुद्दा आहे. पैशाच्या बाबतीत असं असते का, 2000ची नोट दिली तरी खिशात ठेवू शकतो, 500ची दिली तर खिशात ठेवू शकतो, 1000 दिली तर खिशात ठेवू शकतो, 10,000ची नोट असेल तर खिशात ठेवू शकतो, अडचण नाही. याबरोबर विलंब देणी देण्यातील अडचणी. विलंब देणी देणे म्हणजे भविष्यातील देणी व कर्जाची परतफेड होय, परंतु वस्तू विनिमया स्वरूप कर्ज परत करणे अवघड होते. भविष्यात नाशवंत वस्तूची त्या स्वरूपात परतफेड करणे अवघड होते. बघा, एखाद्या व्यक्तीकडून तुम्ही कर्ज घेतलात 2000, एकूण कर्ज घेतलं 2000, ठीक आहे, 1 मध्ये समजा, आणि त्याला रिटर्न करायचे 2010 मध्ये, 9 वर्षांनी रिटर्न करायचे, तर पैशा स्वरूपात रिटर्न करणं काय अडचण राहणार आहे का? कर्ज किती घेतलं, 1000चं घेतलं, याला व्याज नसेल तर 1000च परत करायचे, काय अडचण आहे का? वस्तूच्या बाबतीत कसं करणार तुम्ही? उधारी घेतली एखादी वस्तू समजा, ठीक आहे, तुमच्याकडे नाही, तुम्ही एक्सचेंज करू शकत नाही, उधारी घेतली, त्याला म्हणलं बाबा मला ठीक आहे तू टमाटर दे आज 2 किलो, पुन्हा कधी देणार तुम्ही त्या गोष्टी? त्याला म्हणजे थोडक्यामध्ये मुद्दा असा आहे की नाशवंत पदार्थ कसे ठेवणार तुम्ही त्या गोष्टी? हा तुमचा प्रश्न असा पाहिजे की सर पुन्हा याच्यात नवीन टमाटर आले तर टमाटर द्यायचे, तो मुद्दा झाला. पण याला राखून ठेवता येते का? जसं पैसे ठेवू शकतो आपण, ठीक आहे, विलंब देणे याच्यात करता येणार नाही आपल्याला, ठीक आहे, जसं पैशाच्या बाबतीमध्ये करता येते, उधारी व्यवहार, कर्ज घेऊन परत करणे, इंटरेस्ट देणे, अशा गोष्टी. आपण कर्जानं पैसे घेऊन पैशाला व्याज देऊन आपण ते बरेच काळ 10-10 वर्ष, 15-15, 20-20 वर्ष आपण पैसे ठेवू शकतो जवळ आपल्या. बँकेचं लोन असतेच ना आपल्याकडे 20 वर्ष, ते वस्तूला नियम लागू होतात का? जसं बँकेने लोन दिलं आपल्याला 20 वर्षाचं होम लोन दिलं 20 लाखाचं, त्याचा जे काय व्याज आहे ते व्याज फिक्स करून आपण ते पैसे 20 वर्ष परत करतो. 20 वर्षात पैशाची किमती वाढतात, घटतात, पैशाचं व्हॅल्यू वाढते, कमी होते, सगळ्याच गोष्टी होतात, तरी पण त्याचं महत्व तेवढंच राहते.
तसं वस्तूमध्ये करता येतं का? 20 वर्षाचं देणं घेणं वस्तूमध्ये कसं करणार तुम्ही भविष्यातलं? तर हे वस्तूमध्ये करता येत नाही, असा याचा अर्थ आहे. म्हणजे विलंब देण्याची अडचण विलंबित बाबीमध्ये ही आहे. ठीक आहे, अशा पद्धतीनं हे झाले पैशाचे विनिमय पद्धतीच्या गोष्टी. आता बघू पैशाच्या व्याख्या. व्याख्या एक दोन घेऊ आपण, जास्त घ्यायची गरज नाही. जी वस्तू विनिमय माध्यम म्हणून सर्वसाधारणपणे स्वीकार्य आहे, त्याबरोबर जी वस्तू मूल्यमापनाचे व मूल्य संचयाचे कार्य करते अशी कोणती वस्तू म्हणजे पैसा होय. जो पैशाचे कार्य करतो तो पैसा होय. फार काय जास्त व्याख्येमध्ये जात बसायची गरज नाही. अलीकडे पैशाच्या उत्क्रांतीमध्ये बघा बघा इलेक्ट्रॉनिक पैसा आहे, तुम्ही नाव ऐकलं असेल बिटकॉइन. बिटकॉइनला म्हणू शकता इलेक्ट्रॉनिक पैसा. प्लास्टिक आहे, पत पैसा आहे, पत पैसा, क्रेडिट म्हणतो आपण, माझा क्रेडिट आहे फार जास्त म्हणतो. कागदी पैसा, धातूचा पैसा, धातू नाणी, धातू पैसा, वस्तू पैसा, पशु पैसा, सगळे पैसेच आहे. ठीक आहे. कागदी पैसा म्हणजे आपली नोट सध्याची. धातूचा पैसा म्हणजे आपले कॉईन, कुठल्या ना कुठल्या निकेल किंवा ब्रॉन्झ धातूपासून बनलेला असतो, त्याला धातूचा पैसा म्हणतात. ठीक आहे. प्लास्टिक पासून पण पैसे बनत आहेत, प्लास्टिकच्या नोटा पण वापरल्या जातात आजच्या काळात. इलेक्ट्रॉनिक पैसा म्हणजे ऑनलाईन देवाणघेवाण करतो, ती इलेक्ट्रॉनिक पैशाचे स्वरूप आहे एक प्रकारचं. त्यात फिजिकल फॉर्म कुठं आहे त्या ठिकाणी? किंवा बिटकॉईनचं स्वरूप घ्या, बिटकॉईन काय फिजिकल फॉर्म आहे का त्याला? नाही, कॅशमध्ये कुठल्या प्रकार देता येत नाही बिटकॉईनला. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे आपण. बरोबर आहे. इथं दिलीत का बघा, हा कदाचित यालाही म्हणू शकता, हे क्रेडिट कार्ड आहे, याला सुद्धा पैसाच म्हणू शकतो आपण या ठिकाणी. चेक आहे, हे पण पैसाच आहे. ठीक आहे. हे सगळे हे ऑनलाईन पैसे पाठवतो ते कदाचित इलेक्ट्रॉनिक पैसा तोच आहे. ठीक आहे. या सगळ्या गोष्टी आहेत बघा, या गोष्टी सोडा आता. चलो एक मिनिट, कागदी पैसा एक काही माहित आहे आपल्याला. पैशाची कार्य याच्यावर प्रश्न मात्र विचारलेला आहे मित्रांनो. पैशाची कार्य, पैशाच्या कार्यामध्ये बघा विनिमयाचे साधन लक्षात ठेवा, पैशाचे प्राथमिक कार्य आणि द्वितीय कार्य किंवा अनुषंगिक कार्य असे कार्य आहेत पैशाचे. याच्यावर प्रश्न MPSC विचारलेले आहेत. पैशाचं सर्वात महत्वाचं कार्य म्हणजे विनिमयाचे माध्यम होय. Money is a medium of exchange. विनिमय म्हणजे देवाणघेवाणीचं साधन आहे. हे पहिलं लक्षात ठेवा. पहिलं कार्य काय आहे? विनिमयाचे माध्यम आहे, विनिमयाचं माध्यम आहे. ठीक आहे. दुसरं, मूल्यमापनाचे साधन किंवा हिशोबाचे परिणाम. वस्तू व सेवाची किंमत पैशात व्यक्त केली जाते, पैशामुळे वस्तूच्या किमतीत तुलना करता येते. बघा आता मला सांगा, आपण वस्तू विनिमय पद्धतीमध्ये बघितलं की गाय द्यायची त्या बदल्यामध्ये गहू घ्यायचं. इथं गायची व्हॅल्यू 50,000 रुपये आहे हे माहित होतं का त्या काळामध्ये?
किंवा गव्हाची व्हॅल्यू 5,000 रुपये क्विंटल, 4,000 रुपये क्विंटल हे माहित होतं त्या काळामध्ये. गहू गहू एक वस्तू आहे, गाय गाय एक वस्तू आहे. वस्तू दिली, वस्तू घेतली, असं होतं त्या काळामध्ये. आता कळालं ना, गाईची किंमत 50,000 रुपये आहे, गव्हाची किंमत 5,000 रुपये क्विंटल आहे. आता कळालं ना, ते त्याचा मिनिंग आहे. मूल्यमापनाचं साधन आहे, हिशोबाचा परिणाम आहे. विविध चलनाद्वारे विविध देशातील वस्तूचं मूल्य व्यक्त करता येते. भारतातील रुपया, संयुक्त अमेरिकेच्या संस्थानातील डॉलर, युनायटेड किंगडमचं पाऊंड, जपानचं येन, हे सगळे पैशाचे स्वरूप आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यामुळे दुसरं कार्य झालं बघा, पैशाचे दुय्यम कार्य. प्राथमिक झाले दुय्यम. दुय्यम कार्य म्हणजे विलंब देणी देण्याचे साधन. ठीक आहे. वस्तू व्यवस्थेमध्ये कर्ज घेणे सोपे होते, पण त्याची परतफेड करणे अवघड होते. धान्य, गुरे या स्वरूपातील कर्ज जी देणी भविष्यात द्यावी लागतात त्याला विलंब देणे असे म्हणतात. पैसा देणे हे देणे साधन आहे. पैशामुळे कर्ज देणे व कर्ज घेणे सोपे होते, पैशाची समस्या सोडता येते. बघा, मी तुम्हाला त्याचे उदाहरण दिलं होतं. एखाद्याकडून गहू घेतलं, बाबा मला गहू दे, ठीक आहे, मी तुला रिटर्न करतो. ते व्यवहार कसा करायचा हा प्रश्न आहे. व्याज कसं द्यायचं, त्याच्यात कसं ठरणार त्या गोष्टी. गहू कोणी देत दिल्यावर, बाबा हे घे 1 क्विंटल तुला गहू म्हणून दिले. पैशामध्ये निश्चितता आहे ना या ठिकाणी. बघा, 1000 रुपये दिले आपण, 1000ला 1000च परत द्यायची, त्याची व्हॅल्यू काय कमी जास्त होणार नाही, थोडाफार परिणाम पडतो महागाईचा. व्याज ठरलं 10% तर 100 रुपये व्याजासहित 11, असं याचा अर्थ आहे. मूल्य संचयाचे साधन, पैसा मूल्य संचयाचे कार्य करतो. पैसा वर्तमान काळातील गरजाचे करण्याबरोबर भविष्यातील गरजाचा पूर्तता करतो. बघा, पैसा सेव्ह करून ठेवला आपण, पैसा सेव्हिंग केली जाते, तर 10 वर्षांनी कामालाच येतो, काही बदल पडणार नाही त्याच्यामध्ये. 500 रुपयाच्या नोटला आजही व्हॅल्यू आहे, 2025 मध्ये, 2035 मध्ये व्हॅल्यू राहील. ठीक आहे, कळालं? त्यामुळं म्हणजे भविष्यातला सुद्धा व्यवहार करताय, 2025चा व्यवहार करू, 2050चा व्यवहार करू शकतो. 25 मध्ये तर व्यवहार होईलच, चालू देवाणघेवाण तर होईलच, 50 मधला पण व्यवहार करू शकतो. बेसिकली सेव्हिंग करणं म्हणजे काय, सध्याच्या पैशाचा करंटमध्ये उपभोग न घेता पुढचा भविष्यातला उपभोग होण्यासाठी वस्तू ठेवणं, हे त्याचं मिनिंग बघितलं ना आपण सेव्हिंग मध्ये. ठीक आहे, त्यामुळे तो एक महत्वाचा मुद्दा आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. मूल्य हस्तांतरणाचे साधन, पैशामुळे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मूल्याचे हस्तांतरण केले जाते, स्थावर मालमत्ता, इमारत वगैरे, बरोबर आहे. पैशामुळे काय होते, मूल्य हस्तांतरण होते एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे, असा याचा अर्थ आहे. चला, अनुषंगिक कार्य बघा, राष्ट्रीय उत्पन्नाचे मोजमाप, ते मोजणं आणि पैशामध्ये मोजणं, याच्यामध्ये पैशामध्ये मोजणं जास्त सोयीस्कर असते, लक्षात ठेवा. फक्त पैशाचा आधार, व्यापारी बँका प्राथमिक ठेवी च्या आधारावर पत पैसा निर्माण करतात. पैशात हा पतनिर्मितीसाठी रोखचा आधार आहे. बघा, माणसाची पत आहे अलीकडे कशावर आहे मित्रांनो? कुठल्याही माणसाची पत जी आहे अलीकडं ती पैशावरच पत आधारित आहे. पैशावर दिली जाते ना, तसं तसं असं नाही पाहिजे, पण माणसाला मान, सन्मान, इज्जत आपण कशावर देतो? पैशावर देतो. तसं हे अर्थ याचा नाही, पत पैसा वेगळा राहतो. तुम्हाला माहित असेल याचं एक चॅप्टर आपल्याकडं M1 M2, M basic, M1, M2, M3 आणि M4 अशा काही कन्सेप्ट आहेत. याला आपण पत पैसा म्हणतो मित्रांनो, बेस मनी म्हणतो एम बेसिकला. तर ते पॉवर मनी किंवा त्याच्यापासून पैसा जनरेट होतो. काय असते ह्याचा लेक्चर नाही, कारण त्या कन्सेप्टला आपण स्पेशल बघू त्या ठिकाणी. काही कन्सेप्ट असे आहेत मित्रांनो, इथं सांगू शकत नाही या टायमाला, लेक्चरमध्ये त्याला वेळ लागतो, लेक्चरमध्ये सांगता येईल, त्यामुळे त्या गोष्टीला थोडक्यामध्ये हे करा. संपत्तीचे रोखतील रूपांतर. पैसा ही सर्वात मोठी तरल संपत्ती आहे. तरल संपत्ती कळत असेल ना? ठीक आहे, तरल संपत्ती बघा आता उदाहरण घ्या, सोनं, गोल्ड घ्या. गोल्ड पण तरल संपत्ती आहे. कसं आहे? सोनं घ्या आणि पण याच ठिकाणी जर समजा उदाहरण घ्या, एखादा पंखा आहे, पंखा विकायला जा, ताबडतोब पैशामध्ये कन्वर्ट होईल का बघा. बरं झाला तरी त्याला जेवढी पाहिजे तेवढी किंमत मिळते का बघा, नाही मिळत. तेवढी व्हॅल्यू मिळते का बघा, नाही मिळत. का? कारण का सोनं हे तरल संपत्ती आहे, लिक्विडिटी मनी आहे, पण पंखा हे लिक्विडिटी मनी नाही. जमीन सुद्धा लिक्विडिटी नाही, जमिनीमध्ये पण लिक्विडिटी नाही. कसं काय नाही जमिनीमध्ये लिक्विडिटी? अरे भाई, जमीन विकाय काढा, ताबडतोब विकाय जाते का बघा, आणि पाहिजे त्या भावात जाते काय बघा. पण सोनं पाहिजे त्या भावामध्ये मार्केटमध्ये रेटमध्ये जाते. तसं पैसा सुद्धा काय तरल संपत्ती आहे, तरल आहे पैसा, सोनं आहे पैसा. ठीक आहे, पैसे सोनं पण तेच आहे, सोन्याचं स्वरूप तेच आहे, तरल संपत्तीच आहे ते सुद्धा, तरल पैसाच आहे ते सुद्धा. सोनं ठेवणं का आणि पैसा ठेवणं का एकच आहे. पैसा खिशात ठेवला ताबडतोब विकत घेता येते, सोन्याच्या बदल्यामध्ये दुकानावर जावं लागेल, विक्री करून ताबडतोब 2 मिनिटांमध्ये विकायचं, 2 मिनिटात पैसे घेऊन यायचे. सोनं पण त्याच लेवलचं आहे ना त्या ठिकाणी, बरोबर आहे. चला बाकी काळा पैसा. ठीक आहे मित्रांनो, काळा पैसा म्हणजे दिसायला काळा असतो का? ऐकला असेल, ब्लॅक मनी शब्द ऐकला असेल. ब्लॅक मनी ब्लॅक नाही होती, ब्लॅक मनी व्हाईट होती. ठीक आहे, खाली उसका स्वरूप ब्लॅक होता है. म्हणजे थोडक्यामध्ये सांगायचं म्हणजे ब्लॅक मनी जे आहे ते पैसे असे सरकारला टॅक्स न भरता ठेवलेले पैसे म्हणजे ब्लॅक मनी. दिसायला तसाच असतो. ब्लॅक मनी हे आहे का व्हाईट मनी आहे ते काही कळत नाही. पैसा पैसा आहे. तर सरकारला कर भरला तर तो पैसा व्हाईट आहे, नाही भरला बस एवढंच. ठीक आहे, म्हणजे सरकारला तुम्हाला तुम्ही कमवल्या पैशापैकी काही पैसे सरकारला द्यावं लागते इन्कम टॅक्सच्या माध्यमातून. तुम्ही दिले नाही, 1 कोटी कमवले, सरकारला त्याचं 30% द्यावं लागतं. ठीक आहे, मग ते सरकारला तुम्ही तेवढे देऊन जर तुमच्याकडे जवळ पैसे ठेवले तर ते व्हाईट मनी आहे. नाही दिले 1 कोटीला 1 कोटी ठेवले तर ब्लॅक मनी आहेत. वरले जे काही तुम्ही एक्स्ट्रा सरकारचे टॅक्सचे पैसे तुमच्याजवळ ठेवलेत ते ब्लॅकमध्ये येतात. थोडक्यात तेच आहे. बघ, हा पैसा कायदेशीर, बेकायदेशीर पद्धतीनं व कर चुकीगिरी करून मिळवला जातो. काळा पैशामुळे भ्रष्टाचार, लाच, काळा बाजार, साठवणूक इत्यादी वाढ होते. काळ्या पैशामुळे अशा बेकायदेशीर घडामोडींना चालना मिळते, त्यामुळे आर्थिक विकासात अडथळे निर्माण होतात. काळा पैशामुळे आर्थिक, राजकीय, सामाजिक अस्थिरता निर्माण होऊ शकते. काळ्या पैशावर नियंत्रण आणण्यासाठी विमुद्रीकरण, विमुद्रीकरण म्हणजे नोटबंदी, याला काय म्हणतात? विमुद्रीकरण म्हणजे नोटबंदी एक साधन आहे. जागतिक स्तरावर अनेक राष्ट्रांनी या मार्गाचा अवलंब केलेला आहे. आपण पण 2016 मध्ये नोटबंदी केलेली आहे, 1978 मध्ये नोटबंदी केलेली आहे. स्वातंत्र्यानंतर भारतामध्ये दोनदा नोटबंदी झालेली आहे, हे या ठिकाणी ध्यानात ठेवा मित्रांनो. ओके, चलो बघू याला. बघा प्रश्न जागा भरा म्हणाले या ठिकाणी. पैशाचे प्राथमिक कार्य विनिमयाचे साधन, दुसरं कोणतं आहे? ठीक आहे, डॅश डॅश पत पैशाचा आधार, म्हणजे या ठिकाणी जोड्या लावायच्या अशा पद्धतीने त्याला. दुय्यम कार्य कोणते आहेत? वस्तू पैसा, शंख, माहिती आहे तुम्हाला पहिल्याच्या काळामध्ये शंख शिंपले पण पैसे म्हणून वापरले जायचे. त्याच्यावरून आठवलं मला, एक म्हण पडली होती त्या काळामध्ये. जसं आपण आजच्या टायमाला म्हणतो पैसा म्हणजे सर्व काही नाही आणि पैशाशिवाय काही होत पण नाही, तसं त्या काळामध्ये म्हटलं जायचं शिंपले, शंख शिंपले म्हणजे सर्व काही नाही आणि शंख शिंपल्याशिवाय काही होत पण नाही. शंख शिंपले बघले असेल तुम्ही, मला वाटते याच्यामध्ये मिळतात, नदीमध्ये वगैरे, रेतीमध्ये मिळतात त्या गोष्टी. त्या काळामध्ये ते वापरलं जायचं. शंख शिंपले पण वापरले जायचे, त्याला पैशाचीच व्हॅल्यू होती. शंख शिंपले, धातूचा पैसा, ठीक आहे. I think मी चुकीचं नसेल तर काय म्हणतात त्याला बाबा, हत्तीचे दंत वगैरे काहीतरी, ते पण काहीतरी पहिल्याच्या काळामध्ये आदिवासी लोक 5-6 वर्षापूर्वी ते पण वापरायचे. अशा स्वरूपानं पैसे वगैरे फिरत फिरत आलेले आहेत, हे या ठिकाणी लक्षात ठेवा मित्रांनो. चला, अरे विभाजन मूल्य हे नाही आपल्यासाठी चॅप्टर.
महाराष्ट्राची अर्थव्यवस्था हे मेन्स मध्ये आहे मित्रांनो, मेन्स परीक्षेमध्ये आहे, मुख्य परीक्षेला आहे महाराष्ट्राची अर्थव्यवस्था. ठीक आहे, चला तर बघा महाराष्ट्र राज्याबद्दल माहिती दिली. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राची निर्मिती झाली. द्विभाषिक राज्याची निर्मिती झाली असं पण म्हणतात. प्रश्न आला तर 1 नोव्हेंबर 1956 ला द्विभाषिक महाराष्ट्राची निर्मिती झाली. बॉम्बे राज्य द्विभाषिक राज्य, त्याच्यानंतर महाराष्ट्र 1 मे 1960. ठीक आहे, बघा हे बाकी नकाशा वगैरे याचं काम नाही आपलं, सर्व माहिती आहे तुम्हाला. ठीक आहे, बघा महाराष्ट्र आपला. ठीक आहे, कळाले तर जिल्हे कोणते कोणते, आपण कुठे आहोत, आपण लेक्चर होतो नांदेडमध्ये. तर हे आपल्या नांदेडचं हेच आहे ना नकाशा, हो असा हे असं आहे, हे आपला नांदेड इकडून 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 बघा हे सरळ सरळ अवघा एवढं करून टाकायचं. यांचं इकडे आलेलं इकडे देऊन टाकून हे असं करून घेतलंच होतं, तेवढं तेवढं एक वेगळं करता येतं. हे बघा एवढं लांब इथून असं इकडे गेलं महाराष्ट्र, आणि यवतमाळ इथून हे बघा हे आपल्या इकडे बघा, आपला इकडे एवढ्या यांच्या जवळ गेला इथं भाग आणि त्यांचा इकडे भाग आला आपला. हे हिंगोली बाजूला, हिंगोली हे बाजूला परभणी आपल्या शेजारी, हे शेजारी आपल्या हे लातूर. ठीक नाही, तरी आपली नकाशे आहे बघा. महाराष्ट्राच्या आर्थिक सर्वेक्षण पाहणी 17-18च्या अहवालानुसार महाराष्ट्र राज्याचे प्रशासकीय कारणासाठी मुंबई 1, पुणे 2, नाशिक 3, औरंगाबाद 4, अमरावती 5, नागपूर 6 असे महसूल विभाग आहेत. मित्रांनो, नांदेड हा महसूल विभाग असावा अशी मागणी बऱ्याच वर्षापासून चालू आहे. अशोक चव्हाण सीएम असताना सुद्धा त्यांनी ती मंजूर पण केली होती, पण लातूर आणि नांदेडमध्ये वादविवाद झाल्यामुळं, त्यांचं मुख्यमंत्री पद गेल्यामुळं हे निर्माण झालं नाही. बऱ्याच दिवसापासून मागणी आहे आणि व्हायलाच पाहिजे, कारण का सध्याचा छत्रपती संभाजीनगर किंवा औरंगाबाद महसूल विभाग खूप मोठा आहे. 8 जिल्हे आहेत. नांदेड खूप मोठा जिल्हा आहे, 4 जिल्हे कव्हर होतात. नांदेड औरंगाबादला जाण्यापेक्षा लोकांना या ठिकाणी जवळ येणं सोपं आहे. नांदेड हे ठिकाण असं आहे बघा, लातूरला जर तुम्ही बनवलं, लातूरला जर समजा महसूल विभाग बनवला महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये, तर या ठिकाणी काय होईल, हिंगोलीमधल्या येणाऱ्या लोकांना लातूर लांब पडते, बरोबर आहे. हिंगोलीमधल्या लोकांचं कसं, बरोबर आहे. पण नांदेडला बनवलं तर लातूरला तेवढंच आहे, हिंगोलीला तेवढंच आहे, परभणीला तेवढंच आहे. परभणी नांदेड 70 kilometre 80 kilometre, Hingoli Nanded 70 kilometre 80 kilometre, Nanded Latur जवळपास 70 किलोमीटर 80 किलोमीटर. सगळ्यासाठी ठिकाण आहे. पण लातूरला बनवलं 150 किलोमीटर हिंगोलीवाल्यांना. सोयीस्कर काय होते नांदेड, एक तर शहरही मोठं आहे, ठीक आहे, मी नांदेडचं आहे म्हणून सांगत नाही, म्हणून प्रशासकीय विभाग व्हायला पाहिजे. बघा किती जिल्हे आहेत, 36 जिल्हे आहेत, हे पण ध्यानात ठेवा. महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेची प्रमुख वैशिष्ट्ये. महाराष्ट्र हे देशातलं दुसऱ्या क्रमांकाचं सर्वाधिक लोकसंख्या असलेलं राज्य. राज्याची लोकसंख्या 11 नुसार 11.23 किंवा 24 कोटी आहे. त्याच्यात बरंच काही कव्हर व्हायला, लोकसंख्या कव्हर व्हायली 11.24, ठीक आहे, 11 नुसार लोकसंख्या. महाराष्ट्र राज्याचं भौगोलिकदृष्ट्या देशातलं तिसरं मोठे स्थान आहे, म्हणजे लोकसंख्येमध्ये महाराष्ट्र दुसऱ्या नंबरला आहे आणि क्षेत्रफळानं तिसऱ्या क्रमांकाला आहे. क्षेत्रफळ बघा 3 लाख, ठीक आहे, 8,000 चौरस किलोमीटर आहे, 3.08 चौरस किलोमीटर. हे लक्षात ठेवा बरं, गव्हर्नमेंटच्या आकडेवारीनुसार हे क्षेत्रफळ जास्त लिहा. पुस्तकामध्ये 3.7 असेल तर 3.7 पेक्षा 3.8 लक्षात ठेवा, कारण हे शासनाचं पुस्तक आहे, यांनी जे म्हणतात तेच, ठीक आहे, ते ध्यानात ठेवा. अजून पुढे बघा, महाराष्ट्र हे नागरीकरण झालेलं राज्य असून 45.20% लोकसंख्या नागरी भागात, म्हणजे ग्रामीण भागात लोकसंख्या जास्त राहते की शहरी भागात लोकसंख्या जास्त राहते? महाराष्ट्रामध्ये 100% पैकी 45% लोक शहरी भागात राहतात, 55% ग्रामीण भागात, म्हणजे 50-50च्या आसपास रेशो आलेला आहे. हे पण 17-18ची आकडेवारी बघतोय आपण. आणि तेच 11ची जनगणना म्हणली तर बघा, तर महाराष्ट्रामध्ये 50-50 रेशो आलेला आहे आजच्या टायमाला, हे या ठिकाणी ध्यानात ठेवा. जनगणना 2011च्या अहवालानुसार महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तर प्रमाण दर हजारी 929 इतके आहे. 11 नुसार 929, 1000 पुरुषामागं 929 स्त्रिया आहेत. तर 11च्या जनगणनेनुसार राज्यात साक्षरता दर किती आहे? 82.30 आहे. म्हणजे बघा 11 नुसार 82.30 म्हणजे आजच्या टायमाला ती 90% वर क्रॉस झालेली असू शकते. महाराष्ट्राचं आर्थिक पाहणी 16-17 नुसार इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्राचं स्थूल राज्यांतर उत्पादन, राज्याचा जीडीपी किती आहे? ते जीडीपी सर्वाधिक आहे, लक्षात ठेवा. राज्याचा जीडीपी सर्वाधिक आहे, राज्याचं दरडोई उत्पन्न सर्वाधिक आहे, हे पण ध्यानात ठेवा. तर महाराष्ट्राची अर्थव्यवस्था, त्याचं वैशिष्ट्य वगैरे बाकीच्या गोष्टी आहेत, या काय आहेत आपण येणाऱ्या लेक्चरमध्ये पुढे बघू मित्रांनो. मी काय म्हणलं, पहिलं रोज थोडं थोडं घेऊ आपण, अर्धा तासच्या आसपास लेक्चर घेत जाऊ. आता चौथा चॅप्टर झालाय, एक 4-5 दिवसात म्हणा लगातार कंटिन्यू मध्ये तुमचं 11वी होऊन जाते. असंच 12वी घेऊ, मग ओल्ड मध्ये 9वी 10वी 11वी 12वी, थोडं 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 तुम्हाला बघायला जास्त त्रास होणार नाही. एक तास म्हणले की बरेच लोक बघायलाही त्याला कंटाळा करतात, अर्धा तास म्हणजे बघायला सोपा आहे. ठीक आहे. तर महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आवर्जून पहा सर्वांनी, मुख्य परीक्षेचा भाग पण होतो, प्रिलिममध्ये पण बऱ्याच गोष्टी कामाला येतात, त्यामुळं बघण्यासाठी कंटाळा करू नका. ठीक आहे, थांबू मित्रांनो. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, केलं नसेल तर व्हिडिओला शेअर करा. थांबू या ठिकाणी. Thank you.